आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ तालुका जत. माडग्याळ परिसरात गुरुवारी सकाळी भीतीचं वातावरण निर्माण करणारी घटना घडली. गावातील सर्पमित्र दशरथ सावंत यांनी दुर्मिळ आणि अत्यंत विषारी घोणस प्रजातीचा साप सुरक्षितपणे पकडून जीव वाचवण्याचे कौतुकास्पद कार्य केले. माहितीनुसार गोपाळ माळी सावकर यांच्या घरासमोरील शेतात हा विषारी साप आढळून आला. शेतात काम करणाऱ्या नागरिकांचे लक्ष त्याच्याकडे गेल्यानंतर काही क्षणातच परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घोणस हा भारतातील सर्वात धोकादायक आणि जलद हल्ला करणाऱ्या सापापैकी एक असल्याने नागरिकांनी पळ काढला. काहींनी तात्काळ सर्पमित्रांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच दशरथ सावंत हे तातडीने घटनास्थळी पोहोचले. अत्यंत धोकादायक व वेगाने हालचाल करणाऱ्या या सापाला त्यांनी शिताफीने पकडून सुरक्षित डब्यात ठेवले. पकडण्याच्या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान त्यांनी स्वतःची आणि नागरिकांची सुरक्षितता जपली. सर्पमित्र सावंत यांनी सांगितले की, घोणस हा अतिशय विषारी साप असून सामान्य नागरिकांनी त्याला स्पर्श करू नये. त्याचे विष काही क्षणात प्राणघातक ठरू शकते. त्यामुळे पकडल्यानंतर त्याला योग्य उपचार निरीक्षणासाठी वनविभागाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. सर्पमित्राच्या या तत्पर आणि धाडसी कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. माडग्याळ परिसरात सापाचे प्रमाण वाढत असल्याने नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. माडग्याळ प्रतिनिधी.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.